मागं लागताय काय मूर्ख लोकांच्या नादी लागायचं नाही. देवाला शांत बसवे ना. देव म्हणे तुम्ही यांना शिक्षा करत नसाल ना, मी यांना शिक्षा करतो. कोण म्हणतोय? साक्षात परमात्मा त्या साधूला सांगताय की तुम्हाला ज्या लोकांनी त्रास दिलाय त्या लोकांना शिक्षा करायचं काम कोणाकडे? माझ्याकडे लागलं, मी त्यांना शिक्षा करतो बरं का. पण ते साधू ऐकत नाही. शेवटी परमात्मा म्हणतात नाही, मी यांना शिक्षा केल्याशिवाय इथून जाणारच नाही बरं का. मग महात्म्याने विचारलं, देवा तुम्ही यांना शिक्षा करणार, पण काय शिक्षा करणार ते तर सांगा ना. महात्म्याने विचारलं काय शिक्षा करणार? मग परमात्मा सांगतात काय नाही, बघा तुम्हाला त्रास कुणामुळे होतोय? या वाईट लोकांमुळे. नवे नवे त्रास तुम्हाला कुणामुळे होतोय? या जहाजीत बसल्यामुळे. या तुम्ही जहाजामध्ये बसले आणि या जहाजामुळे जर तुम्हाला त्रास होत असेल, जहाजातील बसलेल्या लोकांमुळे जर तुम्हाला त्रास होत होत असेल ना, तर मी आता काय करतो, तुम्हाला माझ्यासोबत घेतो आणि ही जी काही जहाज आहे ना ती संपूर्ण जहाज पाण्यामध्ये पलटी करून देतो. काय म्हटले देव? मी तुम्हाला माझ्यासोबत घेतो आणि या लोकांपासून, जहाजेपासून तुम्हाला त्रास होतोय ना, ती जहाजच पाण्यात काय करून देतो, पलटी करून देतो. हे देवाचं वाक्य आहे. देवाचं वाक्य काय आहे? त्यांचा नाश करणं आणि यांचा सांभाळ करणं. पण त्या महात्म्याच्या मुखातून जे वाक्य निघालं ना, लाखात एक वाक्य बरं का. ते महात्मा देवाला म्हणतात, देवा तुम्ही मला माझ्या तुमच्या सोबत मला घेणार, या लोकांची जहाज पाण्यात पलटी करणार, या लोकांची जहाज पाण्यात पलटी केल्यानंतर ती सर्व लोक मरणार, पण देवा माझं एक वाक्य ऐकून घेणार. देव म्हणे काय? म्हणे काय नाही देवा, तुम्हाला जर पलटीच करायची ना, देवा तुम्हाला जर पलटीच करायची ना, तर जहाज पलटी करण्याऐवजी त्यांची बुद्धी पलटी करा, सगळं दुःख.
तर बुद्धी बुद्धी पलटी करा, दूर होईल.
आज आम्हाला त्रास होतोय तो कोणामुळे? त्या लोकांमुळे होत नाही, त्यांच्या ठिकाणी असलेली वाईट बुद्धी, वाईट प्रवृत्ती, त्या प्रवृत्तीमुळे काय होतंय आम्हाला. आपण रोज ज्ञानोबरायचं पसायदान म्हणतो बरं का, पण ज्ञानोबरायचं पसायदान फक्त आपण म्हणत असतो बरं.
देखांचे व्यंकटेश सांडो,
पसायदान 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 म्हणजे नक्की काय? पारायण झाल्यानंतर वस्त्र गुंडाळेपर्यंत काहीतरी बडबड करायची म्हणून पसायदान. आपण दुर्लक्ष करतो महाराज त्या पसायदाने. माऊली ज्ञानोबराच्या पसायदाने म्हणजे म्हणतात, जे खरांची व्यंकटी तया सत्कर्मरती.
देखांची व्यंकटेश सांडो, रती वाढ.